तुम्ही प्रत्येक वेळी उपस्थित नसता, पण योग्य वेळी तुम्ही उपस्थित असता. फील येतो की हे माझ्याशी कनेक्टेड आहेत. डॉक्टरांचा Auto Mode वेगळा असेल, वकिलांचा Switch Mode, वकिलांचा Auto Mode वेगळा असेल. त्यावेळेस डॉक्टरांनी परत पेशंटशी कम्युनिकेशन केलं, पेशंटला चांगलं वाटलं की डॉक्टर माझ्याशी बोलले, डॉक्टरने स्वतः माझं ऑपरेशन केलं. बघा, कोच किंवा ट्रेनर यांच्याकडे आपण का जातो की त्यांचं काहीतरी एक्सपर्ट ओपिनियन आपल्याला हवं असतं. आपण कुठेतरी स्टक असतो आपल्या बिझनेसमध्ये. काही ठराविक टॉपिक्स असतात, क्रिटिकल विषय असतात, ते त्यांनी शिकवणं गरजेचं असतं, जे स्टुडंटला कळलं पाहिजे, त्यांचे बेसिक फंडे क्लिअर झाले पाहिजे. तर इथं कस्टमरची अपेक्षा की तुम्ही त्याला वेळ दिला पाहिजे, पण वेळ हा दिला पाहिजे म्हणजे क्वालिटी वेळ दिला पाहिजे. नवीन ग्राहक शोधण्यात जेवढे कष्ट लागतात त्याच्यापेक्षा जुन्या ग्राहकाला सांभाळणं किंवा मेंटेन करणं हे सोपं आहे. Switch Mode म्हणजे तुमच्या जुन्या कस्टमरशी इतकं कम्युनिकेशन ठेवा की ज्याच्यातून तो तुमच्यापासून दुरावला जाणार नाही आणि तो तुम्हाला नवीन रेफरन्स देईल. कस्टमरच्या प्रत्येक क्लायंटच्या जर्नीमध्ये 70%पेक्षा जास्त गोष्टी तुम्ही डेलिगेट करू शकता. You should be always reachable but not available.
नमस्कार मित्रांनो, उद्योग एक्सपर्टच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण ऐकत आहोत डॉक्टर सागर गोपाळ यांना, जे स्माईल कोच आहेत. सर नमस्ते. सर, लास्ट पॉडकास्टमध्ये तुम्ही सांगितलं की मागील भागात जे तुम्ही सांगितलं की स्विच मोडबद्दल माहिती दिली आणि स्विच मोडबद्दल माहिती देताना तुम्ही दोन गोष्टी सांगितल्या, एक म्हणजे ट्रिगर पॉईंट्स आणि दुसरं डिफॉल्ट मोड. पण सर, उद्योजकाचा मेन स्वभाव आहे की त्याला अभ्यास करायला आवडत नाही आणि तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या त्या थोड्या जरा जड आहे, अवघड आहे, तर त्या आणखी सोप्या करून सांगा तुम्ही, अशी आमची अपेक्षा आहे.
सोप्या भाषेत सांगायचं ना तर Switch Mode म्हणजे काय? सेल्फ मोड आणि ऑटो मोडचा सुवर्ण मध्य म्हणजे Switch Mode. असं समजूया की you are always available is self mode आणि you are not reachable is auto mode. तर Switch Mode काय? You are always reachable but not available, हा झाला Switch Mode. मराठीत सांगतो, तुम्ही प्रत्येक वेळी उपस्थित असता, हा झाला सेल्फ मोड, आणि तुम्ही बऱ्याच वेळा उपस्थित नसता, हा झाला Auto Mode. आणि Switch Mode म्हणजे काय? तुम्ही प्रत्येक वेळी उपस्थित नसता पण योग्य वेळी तुम्ही उपस्थित असता, हा झाला Switch Mode. म्हणजे सेल्फ मोडमध्ये कस्टमरला तुम्ही कधीही गेलं तरी भेटता, तुम्ही दुकानात अवेलेबल असता. ऑटो मोडला बऱ्याच वेळा कस्टमर येतो आणि तुम्ही उपस्थित नसता. पण Switch Mode म्हणजे काय? तुम्ही प्रत्येक वेळेस उपस्थित नसता पण त्या कस्टमरला त्या पूर्ण प्रोसेसमध्ये कधीतरी एका पॉईंटला तुम्ही भेटता, महत्त्वाच्या पॉईंटला भेटता आणि त्याला तो फील येतो की हे माझ्याशी कनेक्टेड आहेत किंवा मी यांच्यासाठी येतो आणि हे माझ्यासाठी अवेलेबल असतं. तो झाला Switch Mode.
सर, स्विच मोडला वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये कसं वापरायचं तर ते थोडंसं आणखी एक्सप्लेन करून सांगा आणि त्यात एक डॉक्टरांचं पण एक्झाम्पल घ्या की डॉक्टरांनी हा Switch Mode कसा वापरायचा.
हां, म्हणजे आता कसं आहे ना, प्रत्येक बिझनेस, मग सर्व्हिस सेक्टर असेल, ट्रेडिंग असेल, मॅन्युफॅक्चरिंग किंवा सर्व्हिस सेक्टरमध्ये वेगवेगळे बिझनेस, प्रत्येकाचे रूल्स नियम्स वेगळे आहेत. टेबल टेनिसचे रूल बॅडमिंटनला लागू होणार नाही, बॅडमिंटनचे रूल टेनिसला लागू होणार नाही. तसंच प्रत्येक सर्व्हिस सेक्टरमध्ये सुद्धा वेगवेगळे रूल्स.
आपण उदाहरण घेऊ, समजा डॉक्टर आहे तर डॉक्टरांचा Switch Mode, डॉक्टरांचा Auto Mode वेगळा असेल, वकिलांचा Switch Mode, वकिलांचा Auto Mode वेगळा असेल. तुमची सॉफ्टवेअर इंडस्ट्री आहे, सॉफ्टवेअर डेव्हलपरचा किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कंपनीचा Switch Mode आणि Auto Mode हा वेगळा असेल. तर ते प्रत्येक प्रोफेशन वाईज बदलत जाईल. सुरुवातीला आपण डॉक्टरांचं उदाहरण घेऊया. समजा एखाद्या डॉक्टरांचं छोटं क्लिनिक आहे किंवा एक हॉस्पिटल आहे इंडिव्हिज्युअल, तर ते प्रत्येक पेशंटला डायग्नोस करतात, त्याची सगळी माहिती घेतात, त्याचं ऑपरेशन करतात किंवा जी काही ट्रीटमेंट असेल ती करतात आणि त्याला पोस्ट ऑपरेटिव्ह इन्स्ट्रक्शन वगैरे सगळं देतात. हे झालं त्यांचं सेल्फ मोड. ऑटो मोडला काय असतं, त्यांना अपेक्षित असतं की मी फक्त ऑपरेशनला जाईल, बाकी सगळ्या गोष्टी होतील आणि पेशंट माझ्याकडे येतील. पण असं बऱ्याच वेळा होत नाही. तिथे पेशंटला तुटल्याची भावना येते की अरे डॉक्टरांशी संपर्क झाला नाही किंवा मी ज्याच्याकडे आलो तर डॉक्टर माझ्याशी बोललेच नाही. तर मग याच्या Switch Mode कसा जाता येईल की पेशंटशी सुरुवातीला आल्या आल्या तुमच्या स्टाफने सगळी हिस्ट्री घेतली, सगळं घेतलं, मग तुम्ही पेशंटशी बोलले, काय त्रास होतो त्याला त्याच्याशी बोलले, डायग्नोस केलं, त्याला सांगितलं की आपल्याला हे हे करावं लागेल, ते काय करावं लागेल, त्याच्यासाठी किती वेळ लागेल, किती खर्च येईल काय, हे सगळं तुमच्या स्टाफने सांगणं. तो वेळ डॉक्टरांचा वाचला, तेवढा वेळ डॉक्टर दुसऱ्या पेशंटशी बोलू शकतात महत्त्वाचे विषय. आणि मग डॉक्टर फक्त ऑपरेशनला किंवा मेन ट्रीटमेंटला प्रोसिजरला गेले, त्यावेळेस डॉक्टरांनी परत पेशंटशी कम्युनिकेशन केलं, पेशंटला चांगलं वाटलं की डॉक्टर माझ्याशी बोलले, डॉक्टरने स्वतः माझं ऑपरेशन केलं किंवा स्वतः माझी प्रोसेस केली, ट्रीटमेंट केली. पण आता बाहेर पडल्यावर पोस्ट ऑपरेशन इन्स्ट्रक्शन द्यायच्यात किंवा ट्रीटमेंटच्या नंतर काय इन्स्ट्रक्शन द्यायच्यात, परत कधी यायचं, काय करायचं, हे सांगायला डॉक्टरांची गरज नाही. हे जर कोणी स्टाफने जरी सांगितलं तरी चालू शकतं. हा झाला Switch Mode. म्हणजे पेशंटचं माहिती घेणं, पेशंटचं तपासून डायग्नोसिस करणं, त्याला ट्रीटमेंट प्लॅन समजावून सांगणं, ट्रीटमेंट करणं आणि पोस्ट ऑपरेटिव्ह इन्स्ट्रक्शन देणं. अशा 5 पार्टमध्ये डॉक्टर फक्त दोनच ठिकाणी होते. एक त्याचं डायग्नोसिस करणं, त्याच्याकडून चीफ कंप्लेंट ऐकून घेणं, डायग्नोसिस करणं आणि त्याला ऑपरेशन करणं किंवा ट्रीटमेंट करणं. इतर 3 पार्टमध्ये त्यांच्या स्टाफने ती भूमिका केली. हा झाला Switch Mode.
Switch mode. Sir, आता हा Switch Mode तुम्ही जसं डॉक्टरांना सांगितलं ना, तसंच आणखी थोडा प्रत्येकाला इथं ऐकायचं आहे की माझ्या व्यवसायात हे कसं इम्प्लिमेंट होईल काय. तर दुसरं एक एक्झाम्पल तुम्ही कोच किंवा ट्रेनर जे लोक आहेत त्यांचं घेऊन थोडं आणखी एक्सप्लेन केलं तर.
बघा, कोच किंवा ट्रेनर यांच्याकडे आपण का जातो की त्यांचं काहीतरी एक्सपर्ट ओपिनियन आपल्याला हवं असतं. आपण कुठेतरी स्टक असतो आपल्या बिझनेसमध्ये आणि तिथे आपल्याला सोल्युशन पाहिजे असतं आणि म्हणून आपण कोचकडे जातो. पण तिथे गेल्यानंतर त्या कुठल्या कोचला आपण गाईड मागतोय किंवा मार्गदर्शन मागतोय तर त्याला आपल्या बिझनेसची माहिती कळली पाहिजे. ही माहिती सांगताना त्या कोचची आवश्यकता नाही. त्याच्या एखाद्या स्टाफने सगळी तुमची माहिती घेतली बिझनेसची आणि ब्रीफमध्ये तुमच्या मीटिंगपूर्वी कोचला सांगितली तर चालू शकतं. मग कोचने तुमच्याशी कन्सल्ट केलं, तुम्हाला विचारलं काय स्टकअप आहे, तुम्ही त्याच्याशी बोलले, त्यांनी तुम्हाला काहीतरी सोल्युशन सांगितलं. हा मेन पॉईंट आहे, तिथे तुम्ही अवेलेबल असलं पाहिजे, हा तुमचा ट्रिगर पॉईंट आहे. ते झालं, पण मग याचा रोज फॉलोअप घेतला पाहिजे. तुमच्याशी तुमचे काय प्रॉब्लेम येतात, तुम्ही ते इम्प्लिमेंट केलं का, तेव्हा काय प्रॉब्लेम आले, मग काय सोल्युशन, हे टीम फॉलोअप घेऊ शकते. हा झाला डिफॉल्ट मोड.
आणि मग परत finally at the end of month किंवा at the end of week sum up करताना कोचने तुम्हाला विचारलं की सर काय झालं, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का, कुठे कुठे प्रॉब्लेम आले, एक 5 मिनिटात ब्रीफिंग घेतलं, हा झाला पुन्हा ट्रिगर पॉईंट. आणि मग त्या ब्रीफवरनं काही परत सोल्युशन्स द्यायचे आहेत, काही इम्प्लिमेंट करायचे सिस्टीम, त्या त्यांनी त्यांच्या स्टाफला कळवलं आणि स्टाफने तुमच्याशी किंवा क्लायंटशी कम्युनिकेट केलं, तर हा झाला पुन्हा डिफॉल्ट मोड. म्हणजे trigger mode, default mode, trigger mode, default mode, असं आपल्याला कॉम्बिनेशन करायला लागतं.
म्हणजे थोडक्यात जसं गतिरोधक करून गाडी चालते, थोडी वर खाली वर खाली वर खाली, तसं ट्रिगर आणि डिफॉल्ट मोडचं एकामागून एक येणं जाणं आहे. सर, आता दोन व्यवसायांबद्दल तुम्ही सांगितलं, एक म्हणजे डॉक्टरांबद्दल आणि दुसरं कोचेसबद्दल. आता हेच ना थोडं मोठ्या ऑर्गनायझेशनबद्दल, म्हणजे इन्स्टिट्यूशन्स आहेत किंवा कॉलेजेस आहे, यांना Switch Mode कसा इम्प्लिमेंट करता येईल?
आता जे कोचिंग क्लासेसवाले लोक असतील किंवा जे शिक्षक असतील जे स्वतःचे कोचिंग क्लासेस चालवतात, ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालवतात, त्यांच्यासाठी काय की एखाद्या विषयावर किंवा वर्षभर समजा त्यांना कोचिंग क्लासेस घ्यायचे तर काही ठराविक टॉपिक्स असतात, क्रिटिकल विषय असतात, ते त्यांनी शिकवणं गरजेचं असतं, जे स्टुडंटला कळलं पाहिजे, त्यांचे बेसिक फंडे क्लिअर झाले पाहिजे. अशा वेळेस कोचेसची स्वतःची उपस्थिती असणं गरजेचं आहे. पण मग त्यांना काही होमवर्क द्यायचा आहे, तो आलेला होमवर्क चेक करायचा आहे, त्याच्यात काही करेक्शन आहेत ते सांगायचे, हा झाला डिफॉल्ट मोड. हा त्यांचे सपोर्टिव्ह स्टाफसुद्धा करू शकतो. पण मग त्याच्यात काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा एखादा स्टुडंट खूप ओव्हर कॉन्फिडंट आहे, त्याला असं वाटतं की मला काही सरावाची गरज नाही, अशा वेळी येऊन कोचने त्याला समजून सांगणं की तुला हे प्रॅक्टिस करणं गरजेचंच आहे, तुला आत्ता मार्क्स पडले याचा अर्थ असा नाही की फायनल एक्झाममध्ये मार्क पडले, हे सांगणं पुन्हा ट्रिगर पॉईंट आहे, हा स्वतः कोचने केला पाहिजे. पण मग त्यांचे फॉलोअप्स घेणं, त्यांचे मार्कलिस्ट काढणं, त्यांच्या एखाद्या स्टुडंटचं वर्षभराचं परफॉर्मन्स ॲनालिसिस करणं, हे काम सपोर्टिव्ह टीम करू शकते. आणि फक्त त्या ॲनालिसिस केलेल्या ॲनालिसिसचं प्रेझेंटेशन करणं हा कोचचा मुद्दा आहे. म्हणजे तो पुन्हा ट्रिगर पॉईंट झाला की पॅरेंटशी बोलणं की असं असं तुम्ही तुमच्या स्टुडंटचं आम्ही ॲनालिसिस केलेलं आहे, तुमच्या पाल्याचं ॲनालिसिस केलेलं आहे आणि आम्हाला असं वाटतं की ह्या ह्या पॉईंटवर काम करणं गरजेचं आहे, इथे इथे आम्ही काम करू, इथे आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. एवढं एक 10 मिनिटाचं कम्युनिकेशन पॅरेंटशी झालं तरी पण पॅरेंट पण खुश होतात आणि कोचचं पण महत्त्वाचं काम होऊन जातं, बाकी टीम सांभाळतेच.
सर, आणखीच उलगडत चाललंय, तुम्ही प्रत्येक एक्झाम्पल घेताय तर माणूस लालची आहे. तर <laughs> आम्हाला आता आणखी एका बिझनेसबद्दल म्हणजे सॉफ्टवेअर कंपनीबद्दल पण हा Switch Mode कसा आहे आपल्याला नाही थोडं सांगा.
आता सहज सोलसॉफ्ट सॉफ्टवेअर कंपनी आता मोठी झाली आहे, 35-40चा स्टाफ झाला आहे आणि मग आता काही कामं तुम्ही डेलिगेट करताय, काही कामांच्या बाबतीत कस्टमरशी तुमची इंटरॅक्शन होत नाही. पण एखादा तुमचा जुना कस्टमर आहे, तो खूप वर्षापासून तुमच्याकडनं सॉफ्टवेअर घेतोय आणि वर्षभरात तुम्ही त्याला कधीच भेटले नाही किंवा तुमचा काही संपर्क झाला नाही, तर त्याला असं वाटायला लागतं की अरे सर आता मोठे झाले, आता सरांना आपली गरज नाही राहिली. आणि मग खरंच आपण सरांकडे काम दिलं पाहिजे का, की आपण एखाद्या नवीन व्यावसायिकाकडे द्यावं जो आपल्याला वेळ देईल. तर इथं कस्टमरची अपेक्षा की तुम्ही त्याला वेळ दिला पाहिजे, पण वेळ हा दिला पाहिजे म्हणजे क्वालिटी वेळ दिला पाहिजे. मग तुम्ही काय करू शकता की सॉफ्टवेअर जर जुनंच आहे, त्याचं फक्त ॲन्युअल मेंटेनन्स तुम्ही करताय. मग अशा वेळेस तुम्ही त्याला एखाद्या वेळेस फोन केला की सर, खूप वर्षापासून तुम्ही आमचं सॉफ्टवेअर वापरताय, तुम्ही आमचे खूप VIP client आहेत आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येतोय का? आमची टीम व्यवस्थित काम करते, आमच्या टीमबद्दल काही तक्रार असेल तर मला सांगा, मी तुमच्याकडे कधी पण अवेलेबल आहे. तुम्ही मला मेसेज करा, मला फोन करा, मी फोन नाही उचलला तरी मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि मग त्या कस्टमरला खूप चांगलं वाटतं की अरे स्वतः सरांनी मला फोन केला, की स्वतः सॉफ्टवेअरच्या मालकाने मला फोन केला आणि मला विचारलं की काही प्रॉब्लेम आहे. हा झाला ट्रिगर पॉईंट. पण एखाद्या कस्टमरने काही पॉईंट सांगितलं की सर असं असं आहे, मला इथे इथे प्रॉब्लेम येतोय, तर ते सगळे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करत नाही बसणार. तुम्ही तुमच्या टीमला सांगाल असं असं या कस्टमरची कंप्लेंट, याच्यावर काम करा आणि मला सांगा फायनल आउटपुट काय आलं, कस्टमर सॅटिस्फाय झाला का? मग पुन्हा कस्टमरशी इंटरॅक्शन, सर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का, अजून कधी काही भविष्यात वाटलं तर मला फोन करा. हा झाला trigger point. Trigger point, default point, trigger mode, default mode, असं आपल्याला काम करायला लागेल.
म्हणजे दरवेळेस
सॉफ्टवेअर मोडमध्येही करावं लागेल. म्हणजे जसं असं म्हणतात ना की नवीन ग्राहक शोधण्यात जेवढे कष्ट लागतात त्याच्यापेक्षा जुन्या ग्राहकाला सांभाळणं किंवा मेंटेन करणं हे सोपं आहे.
सोपं आहे.
आणि अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या कस्टमरशी नातं खराब झालं, रिलेशन खराब झालं तर ते दुरुस्त करणं खूप कठीण जातं, त्याच्यापेक्षा ते मेंटेन करणं सोपं आहे. तुमच्या कस्टमरच्या रिलेशन्स मेंटेन करणं हे कस्टमरचे रिलेशन्स रिपेअर करण्यापेक्षा कमी खर्चिक आहे, त्याच्यावर काम करा.
एखादं नवीन कस्टमर मिळवणं किंवा नवीन रिलेशन बिल्ड करणं त्याच्यापेक्षा सोपं आहे की आपल्या रिलेशनमध्ये जो माणूस आहे, ज्याच्याशी आपण रिलेशन चांगले करू शकतो, तो आपल्याला नवीन रिलेशन जोडण्यासाठी मदत करतो. जसं की कस्टमर टू कस्टमर आपली मार्केटिंग होते.
म्हणजे Switch Mode म्हणजे तुमच्या जुन्या कस्टमरशी इतकं कम्युनिकेशन ठेवा की ज्याच्यातून तो तुमच्यापासून दुरावला जाणार नाही आणि तो तुम्हाला नवीन रेफरन्स येईल, म्हणजे Switch Mode.
आणि याचा अनुभव आम्ही घेतोय सर. म्हणजे जसं की आपल्या काही दिवसापूर्वीचं जे बोलणं झालं आणि तुम्ही ह्या गोष्टी समजून सांगितल्या आणि तेव्हापासून आम्ही आमच्या ओल्ड कस्टमरला जे काही दुरावलं होतं आम्ही त्याचा फॉलोअप घेतला, तर त्याच्यातून आमच्या बिझनेसला पण चांगल्या गोष्टी झाल्यात, अवेलेबल झाल्या. सर, आता ह्याच्या पुढचा पॉईंट आहे की तुम्ही सांगितलं Switch Mode असं आहे हे, पण आता उद्यापासून करायचं काय नक्की? म्हणजे उद्या इथून गेल्यानंतर काय करायचं नेमकं, एक्झॅक्ट काय काम आम्ही करायचं किंवा काय नाही करायचं?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नाहीतर असं होईल की सगळा व्हिडिओ ऐकला आणि शेवटी असं झालं की कळलंच नाही काय करायचं.
कळलंच नाही.
तर तुम्ही स्वतः किंवा हा व्हिडिओ जे जे लोक बघतायत किंवा जे जे लोक बघतील भविष्यात आणि त्यांना असं वाटतं की आम्हाला स्विच मोडला जायचं, कधी जायचं हे आपण मागच्या व्हिडिओत सांगितलंय की कोणी जायला नाही पाहिजे, आणि जर कोणी जायचं आहे तर त्या जाण्यासाठी उद्यापासून काय करायचं.
नाही पाहिजे.
सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये, मग सर्व्हिस सेक्टर असेल, ट्रेडिंग असेल, एखादा कस्टमर तुमच्याकडे येतो तिथून तर त्या कस्टमरचा परचेस झालं, सर्व्हिस गेली, बिलिंग झालं आणि पोस्ट ऑपरेटिव्ह केअर असेल किंवा पोस्ट सेल सर्व्हिस असेल, इथपर्यंतची जी काही जर्नी आहे त्याचे टप्पे लिहायला पाहिजे. त्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला ठरवायला पाहिजे हे काम खरंच मी करणं गरजेचं आहे की हे मी डेलिगेट करू शकतो. आणि जे गोष्टी डेलिगेट करू शकता जिथे पेशंट पण तेवढं भावनिक नाही की हे काम स्वतः सरांनीच केलं पाहिजे. त्या गोष्टी डेलिगेट करता आल्या पाहिजेत. आणि प्रत्येक कस्टमरच्या, प्रत्येक क्लायंटच्या जर्नीमध्ये 70%पेक्षा जास्त गोष्टी तुम्ही डेलिगेट करू शकता आणि 30% किंवा त्याच्याहून कमी गोष्टींसाठी फक्त तुमची गरज असते. ह्या ओळखणं हेच व्यावसायिकाचं यश आहे ऑटो मोडला जाण्यासाठी.
सर, आत्ताचा हा जो आपला पॉडकास्ट चालू आहे ह्याचं सारांश ना तुम्ही एकदम सोप्या शब्दात काढून जर सांगितलं ना आणखी, तर ते आणखी जास्त समजायला सोपं होईल. आणि आजच्या पॉडकास्टची सांगता पण आपण त्या सारांशनेच करू.
आपण काय करू, trigger point, default mode, trigger, याला अजून सोपं करू की ऑन मोड, ऑफ मोड. तुम्ही कधी ऑन असलं पाहिजे, तुम्ही कधी ऑफ असलं पाहिजे. तुम्ही उद्यापासून तुमच्या व्यवसायात कस्टमर आल्यापासून तर कस्टमरचे प्रोसिजर एंड होईपर्यंतच्या जर्नीचे टप्पे लिहा. तिथे कुठे ऑन मोड अपेक्षित आहे, जिथे तुम्ही स्वतः उपस्थित असणं अपेक्षित आहे, आणि कुठे ऑफ मोड आहे की तुम्ही नसलं तरी काम होऊ शकतं, हे शोधा. ऑन मोड आणि ऑफ मोड शोधा. ऑफ मोड डेलिगेट करा. त्याच्यासाठी तुमच्या टीमला ट्रेनिंग द्या, त्यांना सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग द्या, त्यांना प्रोसिजर्स ठरवून द्या. उद्या कुठल्याही टीम मेंबरने ते केलं तरी त्याच पद्धतीने झालं पाहिजे जसं तुम्ही करत होता. आणि मग ऑन मोड आणि ऑफ मोडवर काम करत राहा, म्हणजे तुम्ही इझिली स्विच मोडला जाऊ शकता.
नक्कीच सर, आत्ता जे काही तुम्ही आज ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे किंवा आत्ता जे आपण बोललो आहे त्याच्यातून आत्तापर्यंत काय कळलं होतं की Switch Mode अप्लाय केला पाहिजे, पण प्रत्येक बिझनेसला प्रत्येकाला कसा तो अप्लाय झाला पाहिजे आणि तो आणखी सोप्या पद्धतीने तुम्ही सांगितला, ते नक्कीच उद्यापासून आम्ही वापरू.
आणि अजूनही कोणाला असं वाटत असेल की माझ्या व्यवसायाविषयी चर्चा झाली नाही, माझ्या व्यवसायात तुम्हाला कळलंच नाही, तर सगळ्यांनी तुम्ही कमेंटमध्ये जर टाकलं तर माझा हा हा व्यवसाय आहे. आणि जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये 3 पॉईंट सांगितलेत की तुमच्या व्यवसायाला किती वर्ष झालेत, तुमचा ब्रेक इव्हन पॉईंट क्रॉस झाला आहे का, आणि आता तुम्हाला कुठल्या मोडला जायचं आहे, एक्सपान्शन मोड, हे जर तुम्ही सांगितलं तर त्या व्यवसायाचं आपण नक्कीच पुढच्या वेळेस एक्सप्लेनेशन देऊ शकतो.
आणि सर, आणखी थोडं हे ऐकायला आवडेल की तुम्ही अवेलेबल कधी व्हाल, तुमची अवेलेबिलिटी काय आहे, की जेणेकरून एखादा बिझनेसमॅन आहे ज्याला वाटतंय की माझ्या पर्टिक्युलर बिझनेसबद्दल मला तुमच्याशी जाऊन बोलायचं आहे, त्यांनी जर आपल्या ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकलं तर नक्कीच तुमच्याशी कनेक्ट करून द्यायला आम्हाला सोपं होईल.
हां, म्हणजे आता हे लाईव्ह डेमो आहे की जसं मी सांगितले की you should be always reachable but not available. म्हणजे तुमचा एखादा फोन नंबर, तुमचा ईमेल ID, तुमचा व्हॉट्सअप नंबर तिथे असणं गरजेचं आहे. जो आपला उद्योग एक्सपर्टचा नंबर आहे, तो व्हॉट्सअप मेसेज असेल किंवा कॉलिंग असेल, तुम्ही त्याच्यावर कॉल करा, मेसेज करा की माझा असा असा इश्यू आहे. आणि ज्या वेळेस शक्य असेल त्यावेळेस जेव्हा आम्ही डिफॉल्ट मोडमध्ये नसू आणि ट्रिगर पॉईंट मोडमध्ये असू तेव्हा आम्ही तुमच्याशी कम्युनिकेट करू आणि आपण कधी 1 to 1 करू शकतो. कुठल्याही व्यावसायिकाला 1 to 1 सांगणं खूप गरजेचं आहे, कारण जसं आपण म्हटलं की टेबल टेनिसचे रूल बॅडमिंटनला लावू शकत नाही, बॅडमिंटनचे रूल टेनिसला लावू शकत नाही. तर एकाच वेळी टेनिस, बॅडमिंटन आणि टेबल टेनिसच्या मुलांना आपण शिकवू नाही शकत. प्रत्येकाला वेगवेगळ्या वेळेस आपल्याला ट्रेनिंग द्यावं लागेल.
आजच्या पॉडकास्टमध्ये आपण ऐकलं की Switch Mode नक्की इम्प्लिमेंट कसा करायचा, प्रत्येक व्यवसायासाठी बिझनेससाठी कसं इंटिग्रेट करायचं हे आपण ऐकलं. असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी नक्की ऐकत राहा Udyog Expert.